यज्ञदान तपः कर्म स्वाध्याय निरतो भवेत्. एष एव हि श्रुत्युक्तः सत्यधर्म सनातनः. सत्यधर्म सनातनः. एष आदेशः, एष उपदेशः, एतद अनुशासनम. सर्वांना नमस्कार. श्रीमद् भगवद्गीता अध्याय तिसरा कर्मयोग यामधील श्लोक क्रमांक 12चे अध्ययन आज आपण करणार आहोत. यज्ञदान तपः कर्म न त्याज्यं कार्यमेव तत्, यज्ञो दानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम. अर्थात यज्ञ, दान व तप ही कर्मे त्याज्य नाहीत, ती केलीच पाहिजेत. कारण यज्ञ, दान व तप ही फलेच्छा टाकून केली म्हणजे ज्ञानवंतांना चित्त शुद्ध करणारी आहेत. माऊली म्हणतात, जिये यज्ञ दान तपादिके इये कर्मे जिये आवश्यके, तिये न सांडावी पांथिके पाऊले जैसी हारपले न देखिजे, तव तयाचा मागून सांडिजे, का तृप्त न होता न लोटिजे, भाणे जेवी नावथडी न पवता न खांडिजे केळी न फळता, का ठेविले न दिसता दीपू जैसा. तैसी आत्मज्ञान विखी जव निश्चिती नाही निकी, तव नोहावे यागादिकी उदासीन, तरी स्वाधिकार नुरूपे जी तिये यज्ञदाने तपे अनुष्ठाविंची साक्षेपे अधिके वर. जे चालने वेगावत जाये तो वेगू बैसावयाची होये, तैसा कर्मातिशयो आहे नैष्कर्म्या लागी. अधिके जव जव औषधी सेवनेची मांडी बांधी, तव तव मुखी जे व्याधी तयाची ये. तैसी कर्मे हातोपाती जैकी जती यथा निगुती, तै रजतमे झडती झाडा देऊनी, का पाठो वाटी पुटे भांगारा खारू देने घटे, थै किडझड करी तुटे निर्व्याजू होय. तैसे निष्ठा केले कर्म ते झडकरी करुणी रजतम, सत्वशुद्धीचे धाम डोळा तावी. मनोनिया धनंजया सत्वशुद्धी किंवसी तया, तीर्थे ये सावाया आली कर्मे, तीर्थे बाह्यमळू क्षाळे कर्मे अभ्यंतर उजळे, एवं तीर्थे जाण निर्मळे सत्कर्मेंची. तृषार्ता मरुदेशी झळे अमृते ओळली जैसी, की अंधा लागी डोळ्यांसी सूर्यू आला. बुडतया नदीच धाविन्नली पडतया पृथ्वीच कळवळीली, निमतया मृत्यूने दिधली आयुष्यवृद्धी. तैसे कर्मे कर्मबद्धता मुमुक्षु सोडविले पंडुसूता, जैसा रसरीती मरता राखिला विषे, तैसी एके हातवटिया कर्मे किजती धनंजया बंधकेंची सोडवावया मुख्ये होती. अर्थात वाटसरूने जसे वाट चालणे सोडू नये तसे यज्ञ, दान, तप वगैरे आवश्यक कर्मे मुमुक्षुने सोडू नयेत. हरवलेली वस्तू सापडेपर्यंत जसा त्याचा शोध थांबू नये किंवा तृप्ती होईपर्यंत जसे पुढील भोजन दूर सारू नये, नाव पैलतीराला पोहोचल्याशिवाय किंवा केळी फळे आल्याशिवाय जशी टाकू नये किंवा ठेवलेली वस्तू सापडल्याशिवाय जसा दिवा मालवू नये, त्याप्रमाणे जोपर्यंत आत्मज्ञानाविषयी ठाम निश्चय झाला नाही तोपर्यंत यागादिकांविषयी उदासीनता धरू नये. तर आपल्या अधिकाराप्रमाणे यथाविधी अधिक दक्षतेने ती यज्ञदान तपे आचरण करावीत. कारण चालणे जसे जलद होईल तसा तो चालण्याचा वेग विश्रांतीकरिता कारण होतो, तसे अधिक कर्माचरण हे नैष्कर्म्याला उपयोगी पडते. औषध सेवनाला रोगी जो जो अधिक तत्पर होतो तो तो त्याचा रोग लवकर हटतो. त्याप्रमाणे विधिपूर्वक वारंवार केलेले कर्माचरण रजोगुण व तमोगुण यांचा साफ झाडा करते. अथवा सोन्याला एकामागून एक जशी क्षारांची पुटे द्यावीत तसा त्याचा हिनकसपणा लवकर नाहीसा होतो व ते शुद्ध होते, तसे निष्ठेने केलेले कर्माचरण रजतमाचा नाश करून सत्वबुद्धीच्या स्थानाचे दर्शन करून देते. म्हणून अर्जुना, सत्वशुद्धीची इच्छा करणाराला कर्मे ही योग्यतेने तीर्थांच्या बरोबरीची आहेत. तीर्थाने बाह्यमलांची शुद्धी होते तर कर्माने अंतःकरण शुद्धी होते. म्हणून अंतःशुद्धीला सत्कर्मे हीच तीर्थे होत असे समज. तहानलेल्या मनुष्यास मारवाड देशात जसा एखादा पाण्याचा झरा सापडावा किंवा आंधळ्याच्या डोळ्यात जसे सूर्याचे तेज प्रकट व्हावे, बुडणाऱ्याचे रक्षण करण्यास जशी नदीच धावून यावी, पडणाराचा पृथ्वीसच कळवळा यावा किंवा मरणाराला जशी मृत्यूनेच आयुष्यवृद्धी द्यावी, अर्जुना, जसे रासायनिक क्रियेने दिलेले विषसुद्धा मरणाराला वाचविते, तशी बांधणारी जी कर्मे त्या कर्मांनीच मुमुक्षूंना कर्मबंधनापासून सोडविले जाते. याप्रमाणे धनंजया, कर्माची हातोटी साधली तर ती सामान्यतः बंधन करणारी कर्मेही मुक्त करण्याला कारणीभूत होतात. ह्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊलींनी स्पष्ट केलेलं आहे की यज्ञ, दान, तप ह्या कर्मांचा आचरण केलंच पाहिजे. ह्या कर्मांचं आचरण केलं असता मनुष्याचं चित्त शुद्ध होतं. संत ज्ञानेश्वर माऊलींनी खूप सुंदर विवेचन केलेलं आहे. माऊली म्हणते की जसं एखादी व्यक्ती आजारी पडते तर त्यावेळेला तिने जर न चुकता जसं डॉक्टरने सांगितलेलं आहे त्यानुसार जर तिने औषधं वेळोवेळी घेतली तर ती व्यक्ती लवकर बरी होते. तसंच आज आपण सर्वजण आपण आपल्या चुकीच्या कर्मांच्या बंधनात अडकलेलो आहोत आणि आपण जणू काही आजारीच झालो आहे आणि प्रत्येकाला भवरोग हा जडलेलाच आहे. आणि ही चुकीची कर्म आपल्याकडून का झाली आहेत, तर आपण आपल्या अज्ञानामुळे, रजा आणि तमाचं आवरण आपल्या बुद्धीवरती चित्तावरती आल्यामुळे आपल्याकडून चुकीची कर्म घडली आणि त्यातच आपण आज अडकलेलो आहोत. तर इथे माऊली स्पष्ट करत आहे की आपल्याला जर कर्माच्या बंधनातून सुटायचं असेल, स्वतःला सोडून घ्यायचं असेल आणि त्या कर्माच्या बंधनाच्या पिंजऱ्यातून, त्या कैदखान्यातून आपल्याला जर मुक्त व्हायचं असेल तर कर्माचाच आधार घेतला पाहिजे. आणि त्यासाठी जसं आपण चुकीच्या कर्मांची पेरणी केली तर आपण चांगल्या कर्मांची पेरणी केली तर आपण आपल्या कर्मबंधनातून मुक्त होऊ शकतो. आणि ह्यासाठी यज्ञदान आणि तप ह्या कर्मांचं अत्यंत अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही कर्म आपण आचरण केली असता आपल्या मनातील रजा आणि तमांचा मळ दूर होतो. आपल्या चित्ताला बुद्धीला लागलेलं रजा आणि तमाचा दोष हा नाहीसा होतो आणि आपल्या अंतःकरणात सत्व गुणाची वृद्धी होते आणि त्यामुळे आपलं चित्त शुद्ध होतं आणि चित्त शुद्ध झाल्यामुळे आपली बुद्धीसुद्धा शुद्ध होते आणि आपल्याला ज्ञानप्राप्ती होते, आत्मज्ञान होतं आणि आपण कर्मबंधनातून मुक्त होण्यासाठी आपल्याला मदत होते. यासाठी इथे भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वरांनी स्पष्ट केलेलं आहे की आपणाला कर्मबंधनातून मुक्त होण्यासाठी चित्त शुद्ध असणं आवश्यक आहे आणि चित्त शुद्ध होण्यासाठी यज्ञ, दान आणि तप ही कर्म आपणाला मदत करतात. हे स्वधर्माचरण प्रत्येकाने केलं तर प्रत्येकाचं चित्त शुद्ध होऊ शकतं, आत्मज्ञान होऊ शकतं. धन्यवाद.